खाजगी मालकीच्या जागा, खाजगी मालकीच्या जमिनी यांचे चुकीच्या पद्धतीनं अतिक्रमण ठरवून रस्त्यासाठी घेण्यासाठी विरोध करत तसेच खानापुर, एरंडगाव, दहीफळ, बोडखे, ताजनापुर, खुंटेफळ हा प्रमुख जिल्हा मार्ग म्हणून घोषित केलेला आदेश रद्द करण्यात यावा या संदर्भात तहसीलदार यांना शेतकऱ्यांकडून निवेदन देण्यात आलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. खाजगी मालकीच्या जागा, खाजगी मालकीच्या जमिनी यांचे चुकीच्या पद्धतीनं अतिक्रमण ठरवून रस्त्यासाठी घेण्यास विरोध असल्याबाबत आणि खानापुर, एरंडगाव, दहीफळ, बोडखे, ताजनापुर, खुंटेफळ हा प्रमुख जिल्हा मार्ग म्हणून घोषित केलेला आदेश रद्द करण्याबाबतचं निवेदन तहसीलदार यांना येथील शेतकऱ्यांकडून देण्यात आलंय. जायकवाडी जलाशयामध्ये संपादित झालेल्या गावांचा शिल्लक राहिलेला भाग आहे आणि सन 1972 साली सरकारनं आमच्या मालकीच्या जमिनी संपादन केल्यानंतर बऱ्याचशा गावांचं पुनर्वसन केलं आहे. पुनर्वसित ठिकाणी शासनाचे आदेशानं आम्हाला प्लॉट मिळाले आहेत. त्या ठिकाणी आम्ही पूर्वीपासूनच घरं बांधून राहत आहोत. तशा प्रकारचे जिल्हाधिकारी अहमदनगर यांचे आदेश आणि लेआउट देखील आहेत. ज्या गावांच्या जमिनी संपादित झाल्या परंतु गावे तशीच राहिली त्या गावांचे सिटी सर्वे झालेले आहेत. तर काही लोकांच्या वडिलोपार्जित घरं, जागा गावामध्ये आहेत. त्या लोकांचे मालकी हक्काच्या नोंदी शासनाच्या कार्यालयामध्ये म्हणजे सिटी सर्वे ऑफिस, तलाठी कार्यालय आणि ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आहेत. तसेच नकाशे देखील आहेत. त्या नोंदी खूप वर्षांपासून म्हणजे पिढी जात आहेत. जायकवाडी जलाशयामध्ये जमिनी संपादित झाल्यावरती बऱ्याचशा लोकांनी जमिनी विकत घेऊन तर ज्यांच्या पूर्वीच्या जमिनी शिल्लक होत्या अशा ठिकाणी गावठाणला जोडणारे आणि पूर्वी कच्चा असणारा रोड लगत जमिनीमध्ये वस्त्या आणि घरं बांधली आहेत आणि त्या ठिकाणी स्वतःच्या मालकीच्या जमिनीमध्ये ते राहत आहेत. आम्ही शेतकरी लोकांनी खूप कष्टानं जमिनी या बागायत केल्या आहेत, विहिरी खोदल्या आहेत, बोरवेल देखील घेतलेले आहेत.
काहींनी शासनानं दिलेल्या प्लॉटवर तर काहींनी गावठाण हद्दीमध्ये सिटी सर्वे गावठाण आणि ग्रामपंचायत हद्दीमध्ये घरं बांधली आहेत. सदरच्या परिसरामध्ये गावामधनं अथवा कुठूनही जिल्हा मार्ग गेलेला नव्हता अथवा कोणत्याही जुन्या शासकीय नकाशामध्ये ते दाखवलं देखील नाही आहे. सदरच्या ठिकाणी सर्वजण हे जायकवाडी जलाशयामधील प्रकल्पानं बाधित पीडित असलेले लोक राहत आहेत. जायकवाडी जलाशयामध्ये जमिनी गावं संपादित झाल्यामुळे आमच्या दोन पिढ्यांचं नुकसान झालंय. आता कुठेतरी आम्ही मोठ्या कष्टानं आमचा संसार, घरदारं, प्रपंच उभा केलाय. आमच्या मालकीची कागदपत्र पाहून योग्य मोजणी करून कायदेशीर संपादन केल्याशिवाय आमच्या मालकीची जमिनी, राहती घरं, जागा, विहिरी, वस्त्या यांना धक्का लावू नये. जायकवाडीच्या संपादनानंतर आम्हाला पुन्हा एकदा प्रकल्पासाठी बाधित करू नका, अशी विनंती करण्यात आली आहे. तर आमच्या मालकीच्या जमिनी, घरं, जागा आमचं जीवन आहे, त्याला धोक्यात टाकणाऱ्या 30 मीटर रुंदीच्या रस्त्यास आमचा विरोध आहे. सदरच्या रस्त्याबाबत झालेला MDRचा आदेश रद्द करण्यात यावा. अतिक्रमणाबाबत मोहीम त्वरित थांबवावी. आम्ही अतिक्रमण करणारे नाहीये तर मालक आहोत, आम्हाला न्याय द्यावा, असे निवेदनामध्ये म्हटलंय. यावेळी आसपास परिसरामधील सर्व शेतकरी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपला रस्ता हा पंतप्रधान सडक योजनेमध्ये यापूर्वी झालेला होता. तो रस्ता नियमाप्रमाणे जेवढा आहे तेवढा लोकांनी तो अगोदर सोडलेला आहे आणि ज्या जमिनी आहेत आता सध्या जिथं असता शेजारी जमिनी आहेत त्यांचे सर्व स्वतःच्या मालकीचे उतारे आहेत. त्यांनी अगोदर शासनाने अगोदर त्या उतार प्रमाणे सर्वांच्या जमिनी मोजून द्याव्यात आणि जर जमीन जर जास्त भरत असली तरच ती अधिग्रहित करावी आणि जर जर मूळ मालकाची जर जमीन जात असेल तर त्याला अगोदर नियमाप्रमाणे नुकसान भरपाई द्यावी, नंतरच ती जमिनीला तुम्ही हात लावू शकता. असा आम्ही सर्व जे ग्रामस्थ आणि जे त्या रस्त्यावरील ज्या लोक आहोत त्यांच्या सर्व शेतकरी लोकांच्या वतीने निवेदन देत आहोत. आणि इथं जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही हायकोर्टात जाऊन रिट दाखल करू आणि जन आंदोलन करू, रस्ता रोको करू. त्या रस्त्याला आम्ही होऊ देणार नाही एवढं बोला.
खुंटेफळ या रस्त्यावरील अतिक्रमणासंदर्भात जे शासनाने जे नोटीस दिलेली आहे ती त्या रस्त्या त्या जमिनीचं रितसर मोजमाप होऊन, रस्त्याचं मोजमाप होऊन, प्लॉटचं मोजमाप होऊन हे अतिक्रमण गैर आहे असं निदर्शनास आणून देऊन लोक शेतकऱ्यांना न्याय मिळावा, प्लॉटधारकांना न्याय मिळावा असं एवढं.
खानापूर एरंडगाव रस्त्याचं जे अधिग्रहण केलेलं आहे. या रस्त्याचं शेतकऱ्यांनाही काही लाभ मिळालेला नाही. त्याचं ॲक्विशन म्हणून शेतीचं पेमेंट नाही आणि खानापूर गावठाण हे पुनर्वसित झालेलं असून इथं लोकांचे प्लॉट आहेत. हे डबल पुनर्वसन शासनाने कोणत्या नियमाखाली केलं आहे, करणार आहे आणि कोणतीही पूर्वसूचना न देता हा रस्ता 15-15 मीटर म्हणजे 100 फूट रस्ता काढायचा, पण याचं मोजमाप हा काय पैठण रोड, शेवगाव पैठण रोड नाही म्हणून त्याला थोडी मर्यादेत सूट देऊन कमीत कमी जागेत अधिग्रहण करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा हीच माझी.
आम्ही खानापूरचे जे ग्रामस्थ आहोत, आज या ठिकाणी शेवगावचे जे उपविभागीय अधिकारी साहेब यांनी जे आम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत, शेवगावपासून तर आपला खानापूरपासून जो आमचा याचा एरंडगाव रस्ता जातो आहे, हा रस्ता शिवरस्ता आहे. आता आमचं गाव पुनर्वसित झालेलं आहे. त्या रस्त्याच्या शेजारी आम्हाला शासनानं प्लॉट दिलेले आहेत. तसं जे पुनर्वसित लोक झालेले आहेत, धरणग्रस्त झालेले आहेत, त्यांनी ज्याच्या त्याच्या शेतामध्ये घरं बांधलेले आहेत. आता त्यांनी आम्हाला नोटीस अशा दिलेल्या आहेत की त्या रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटर अंतरावर जे गाव आहे तर हे अतिक्रमण म्हणून ठरवलेलं आहे. शेती आमच्या अतिक्रमण म्हणून ठरवलेलं आहेत. आता याच्या अगोदरही एकदा आमचं पुनर्वसन झालेलं आहे आणि आता डबल पुनर्वसन हे करणार काय, ही सगळ्यात मोठी आमची मागणी आहे. आणि हा कधीही जे त्यांचे म्हणतात का हा मुख्य प्रमुख जिल्हा रस्ता आहे, हा कधी तसा रस्ता नव्हता. तिथं जरी आज येऊन पाहिलं तर एक फक्त 10 फूट रस्ता आहे. म्हणून हे जे आमचं वर जे अन्याय झालेला आहे हा दूर करण्यासाठी आणि हे जे रस्ता त्यांनी मंजूर केलेला आहे हा रस्ता या ठिकाणी रद्द करावा. आणि आम्हाला त्याचा काहीतरी समजा तुम्हाला घ्यायचा असला तर आम्हाला जे मोबदला आहे कोणतंही ॲक्विजिशन या ठिकाणी झालेलं नाही आहे. मग त्याच्यामुळे आम्ही तसं निवेदन द्यायला या ठिकाणी आलेलो आहोत.
संदीप देहाडराय, सी 24 तास, शेवगाव.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.